आज वडील दिवस आहे. बाबा म्हणून, नेते म्हणून नेहमीच आशीर्वाद घेऊन आम्ही त्यांच्या नेतृत्वात चालतो. त्यांच्यासोबत आणि मागे उभे राहायला खूप अभिमान वाटतो. उत्तर पश्चिम मतदारसंघामधील घोळ लोकांसमोर आला. एलन मस्क आणि राहुल गांधी यांनी देखील ट्विटमध्ये याबद्दल म्हटले आहे. सी सी टी व्ही देण्यासाठी नकार दिली आहे. आम्ही कोर्टात जाणार आहोत. आज ते पेपरमध्ये पण आले होते की त्यांच्या फोनमध्ये ई व्ही एम उघडण्याचे ॲप होते. एवढं सर्व झाल्यावर झाल्यानंतर जे मिंधे गटात आहेत त्यांना जर शपथ दिली तर लोकशाहीची हत्या झाली आहे असे समजूनच पुढे काम करावे लागेल. अशा चीटर लोकांना शपथ देऊच कशी शकता असा प्रश्न उपस्थित होईल. ई व्ही एम कुठेच वापरत नसताना आपल्याकडे का कोण काय बोलतंय, दुसरं कोण काय बोलतंय, लोकांचे प्रश्न आहेत त्यावर ते बोलत नाहीत. मुंबई पालिका खोटं बोलत आहेत. दहा टक्के पाणी कपात नाही तर चाळीस टक्के झाली आहे. पालिकेने भूमिका स्पष्ट करावी. लोकांना प्यायला पाणी नाही. राजकारण गढूळ करणं भाजपचे काम आहे. भाजपची पार्लमेंटरी बोर्डची मीटिंग का झाली नाही? आमचा विजय जनतेमुळे झाला आहे. आम्ही माजत नाही. येत्या काही दिवसामध्ये दिल्लीत वेगळा खेळ होऊ शकतो. माझ्या मागे ते प्रश्न उपस्थित करतात. हिंमत असेल तर भाजप विरोधात बोला.
मला वाटतं अर्थातच फादर्स डे तुम्ही जसं सांगितलं, महत्त्वाची गोष्ट हीच आहे की नेते म्हणून, फादर म्हणून, म्हणजे वडील म्हणून जे काम आणि त्यांचं जे मी पाहत असतो, खरोखर अभिमान वाटतो त्यांच्यासोबत उभं राहायला आणि त्यांच्या मागे मागे उभं राहायला, कारण त्यांचं काम जे आहे आणि त्यांचं प्रेम जे आहे तेच मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच काम करत असतो. तर खूप वेळा मी फोटो पण त्यांच्यावर टाकत असतो की proud to stand with you. मला वाटतं आपण पाहिलं असेल आज काल कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी ई व्ही एमबद्दल ट्विट केलं होतं. त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल, जे सिव्हिल सोसायटी येते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने C C T V footage द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ई व्ही एम उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय. असं म्हटलं जातं once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster. नाही, मुळात तुम्ही बघा ना सीसीटीव्ही फुटेजेस द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे, तेच देत नाही आहेत. तर आम्ही ठाम आहोतच. आणि तरी देखील बघा हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा, या केंद्र सरकार किती होता, भाजपवर किती होता, की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना दोनशे चाळीसवर खेचलेलं आहे. जर आज ईव्हीएम नसतं तर चाळीस पर्यंत पण पोहोचले नसते. नाही, मुख्य मुख्य गोष्ट म्हणजे हीच आहे, आपण पाहाल जगभरात ईव्हीएम आता वापरलं जात नाही. काल इलॉन मस्क जे टेक्नॉलॉजीमध्ये टेक्नॉलॉजीबद्दल सगळ्यात जास्त बोलत असतात, इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील, चंद्रावर रॉकेट सोडतात, सगळीकडे सोडतात. टेक्नॉलॉजीवर एवढा विश्वास असून देखील ई व्ही एमवर विश्वास नाही आहे. मुख्य गोष्ट हीच आहे, जसं काल परवाकडे पण पाहिलं, आज पेपरमध्ये आलं आहे की फोनमधून जर ओ टी पीनी कुठचं ई व्ही एम उघडू शकत असतील तर काय होऊ शकतं ना, तुम्ही फोन तर हॅक करू शकता. आणि आमची मागणी हीच आहे, आम्ही ई व्ही एमबद्दल पण बोलत नाही आहे. ह्या निवडणुकीत आम्ही एवढंच मागतोय की C C T V footage द्या, तेवढं पण द्यायची निवडणूक आयोगाची हिंमत होत नाही आहे. मला वाटतं त्यांचं जे पूर्ण बोलणं होतं आपण पाहत असाल, एक तर त्यांच्यात ताळमेळ नाही आहे सगळ्या भाजपमध्ये, एक कोण काही बोलतं, दुसरं काही कोण बोलतं, एक बोलतं चारशे पारचं नॅरेटिव्ह, एक बोलतं हे ते. मुख्य गोष्ट अशी आहे की आता निवडणूक होऊन गेलेली आहे, दोनशे चाळीस लोकांनी त्यांना जागा दाखवलेली आहे. आमच्या देशात हुकुमशाही चालत नाही, मस्ती चालत नाही हे दाखवलेलं आहे. पण आज मूलभूत प्रश्न जे आहेत त्याला त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. आपण पाहताय महागाई तर वाढत चाललेली आहे, ह्याचसोबत मुंबईसारख्या शहरामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आपल्या माध्यमातून मी लोकांना, कारण काय होतं प्रत्येक सोसायटीला वाटतंय की त्यांच्याच हाऊसिंग सोसायटीला पाणी कमी मिळतंय, कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिका खोटं बोलत आहे, सांगताय दहा पर्सेंट कट दिलेला आहे, पण खऱ्या अर्थाने जर पाहिलं गेलं तर कमीत कमी चाळीस टक्क्याचा कट सगळ्या बिल्डिंग आणि हाऊसिंग सोसायटीने लागलेला आहे. अनेक हाऊसिंग सोसायटीज आहेत, मग ते उत्तर पश्चिममध्ये असतील, दक्षिण मध्यमध्ये असतील, दक्षिणमध्ये असतील, तिथून आम्हाला फोन येतात, एक तर गढूळ पाणी येतंय किंवा पाणी कमी येतंय आणि दहा पर्सेंट कटला वर्षानुवर्ष आपण लावत असतो, तेवढं पाणी कमी येत नाही. ह्या कमीत कमी चाळीस पर्सेंट कट झालेला आहे आणि त्याच्यात आपण बघतोय पाण्याच्या टँकर्स यांची मजा चाललेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी खरी जी बातमी आहे ती सांगायला पाहिजे, लोकांना माहिती दिली पाहिजे की किती पर्सेंट कट लागलेला आहे. कारण ह्या देखील शहर चालवण्याच्या ह्याच्यात पण आपण आपण पाहतोय की राजकारण येऊ लागलेलं आहे. खरं तर कट पाण्याचे पाच पर्सेंट दहा पर्सेंट वर्षानुवर्ष आपण एप्रिल मे हे लावत असतो, पण निवडणूक असल्यामुळे ह्यांनी लावले नाहीत. पाण्याची ते काय डीप क्लिनिंगमध्ये उधळपट्टी केली आणि आपण पाहतोय आता लोकांना प्यायला पाणी नाही आहे. तर हे ह्या विषयांवर भाजपने बोलायला पाहिजे. एक संधी मिळालेली आहे, दोनशे चाळीस जरी असले तरी सरकार बनवलेलं आहे, त्याच्यावर बोला. आज इंडिया आघाडी ही दोनशे सदतीसवर आहे, भाजप दोनशे चाळीसवर आहे. येत्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये वेगळा खेळ दिल्लीत होऊ शकेल ह्याची पूर्णपणे खात्री मला आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की जे भाजपचं राजकारण आहे, मग सगळीकडे वातावरण गढूळ करा, लोकांवर धाडी टाका, धमक्या द्या, जे भ्रष्ट आहेत त्यांना आपल्या पक्षात घ्या, सगळ्याकडे सगळीकडे भांडण लावा. आता आपण पाहाल की त्यांच्यात पण एक वाक्यता नाही आहे आणि तिकडचं देखील मला वाटतं पार्लमेंटरी बोर्डची अजून बैठक झाली नाही भाजपची, एन डी एची झाली पण भाजपच्या पार्लमेंटरी बोर्डची झाली नाही बैठक. चांगले सगळे जे भांडण होते बॅनरवर, मग भाजपासोबत सगळे जे असतील ते एका बाजूला आहेत, आम्हाला कोणाला श्रेयवादात जायचंच नाही आहे. कालची पण आपण जर प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल तर सगळे पक्ष, तिन्ही पक्ष, आमचे सगळे मित्र पक्ष देखील आम्ही हेच सांगत होतो की आमचा जो विजय झाला आहे तो जनतेमुळे झालेला आहे. आम्ही कुठेही मस्तीत फिरत नाही आहे, कुठेही आम्हाला त्या विजयाचं असं छाती फुलवून चालत नाही आहे, कारण आम्ही जे आहोत नम्र आहोत, लोकांमध्ये राहतो. हास्यास्पद आहे, कारण आम्ही जेव्हा रस्त्याचा घोटाळा काढला किंवा स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा काढला, मला वाटतं त्यांना थोडी सवय लागलेली आहे की माझ्या मागोमाग परत त्यांची कुठचं तरी पत्र द्यायचं, प्रेस नोट की नोट, आता ह्याच्यात मी जात नाही कशासाठी काढत असतात. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, जर त्यांच्यात एवढी हिंमत असेल तर भाजपा हा भ्रष्टाचार करत आहे हे त्यांनी लोकांसमोर येऊन बोलावं आणि भाजपाने या मिंदे सरकारमधून पाठिंबा काढावा.